मित्रांनो, मागच्या लाईव्हमध्ये तुम्ही मला विचारलं होतं की तुमचं घर दाखवा, जे जुनं घर आहे ते दाखवा. तर आज मी तुम्हाला ते घर दाखवतो. आमचं जे घर आहे ना, ते जवळपास 100-150 वर्षाखालचं जुनं घर आहे. दगडा आणि पांढऱ्या मातीपासून बनवलेलं हे घर आहे आणि जास्त करून लाकडांचा उपयोग या घराला जास्त झालेला आहे. लाकड कोणचं आहे तर सागवान, लिंबाचं लाकूड आणि बाबळाचं लाकूड असे तीन प्रकारच्या लाकडाचा वापर झाला आहे. तर पहिले तुम्ही ही डिझाईन बघून घ्या. आता ही डिझाईन बघा कशी आहे. ही जी मोठी लाकडं आहेत का, ही सरळ, ही सागवानापासून बनलेली लाकडं आहेत, म्हणजे सागवानाची लाकडं आहेत ही ही आणि हे सगळं वरचं स्ट्रक्चर. आणि याच्यावरती जे आहे का नाही, आता ही जी लाकडं आहे मधली काळी असलेली ती बाबळाची आहे आणि ही गोल्डन कलरची जी आहे का ती निंबाची आहे आणि हे सागवान आहे पूर्णप्रमाणे. तर आमच्या घराची छत बघा तुम्ही, पूर्ण लाकडी आहे, पूर्ण लाकडी. हे बघा, कलर मारलाय त्याला आता गोल्डन कलर. हे बघा, असं पूर्ण छत जे आहे का ते लाकडी छत आहे. आणि हा समोरचा वरांडा आणि याच्यावरती डिझाईन बघा किती सॉलिड आहे. असं डिझाईनमध्ये बनवलेलं हे घर आहे. ही समोरची बाजू आणि ही ह्या साईडची बाजू. आता ह्याच्यावर बघा, गोल्डन कलरमध्ये मी ते फुलं, फुलाची पानं असं जी डिझाईन आहे का नाही त्याला सगळ्याला रंगवलं आहे. आणि ह्याच्यावरती ना काही पोपटांचं चित्र पण आहे. आता इथं पोपट बनवलं आहे. हे बघा, आता ही पोपट आहे, अशी डिझाईन आहे. ही कड्या म्हणजे सगळं जुन्या पद्धतीचं. आता ही जी अडकवलेली आहे ना सळी, हिला पहिलं कंदील अडकवायचे लोक. कंदील पहिले लाईट नसायची म्हणून त्यामुळं कंदील अडकवायला ठेवायची ही. तर सगळ्या बाजून लाकडाचंच आहे. तेव्हा इकडचा छत पण लाकडीच आहे. तुम्हाला सगळं सगळं लाकडी बघायला मिळणार. हे असं दगडा मातीपासून बनवलेलं आपलं घर जुनं. पुढचा व्हिडिओ लवकरच टाकतो.